हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी आले विहारामधून. तर श्रेयांश आणि मी, श्रेयांश पप्पा गेलो होतो. तर श्रेयांश बघा, श्रेयांश इथं कुरकुरा खात आहे. श्रेयांश हाय कर,
हाय कर, हाय बोल, हाय हाय.
हाय कर ना, दीदी बी हाय कर. आणि आता जेवणाचा टाईम झाला आहे. आता जेवण करून आरूला आणि काजूला केस काटायला न्यायचं आहे पार्लरमध्ये. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. हाय ना आरू? आमच्या आरूचे केस केवढे करायचे केस?
इतले
बेबी कट करायचं आहे आरूचे. तिचं तर म्हणणं होतं बेबी कट करायचं, पण मीच म्हटलं तिला की करून घ्या, आता लहान आहे तर लहान केस करू शकता, मोठं झाल्यावर मग अजून लंबे झाल्यावर केस मग नाही काटला जात केस, म्हणून म्हटलं तिला बेबी कट तू करून घे. आणि तिच्यासोबत मग काजू पण बेबी कट करशील ना काजू?
ये बड्डे कल का है का
काजू नाही बेबी कट करशील की थोडे सीधेच करशील केस?
काय
तर काजू सुद्धा बेबी कट करणार आहे.
तुझे भी कर रही है
तर जे आरू करेन तेच काजू बी करेन. तर आरू आणि काजूचे केस काटायला पार्लरमध्ये चाललोय.
गाड़ी आ गई.
हा श्रेयांश होता रे कचरे गाडी.
पागल कॉकरोच चल रहा है क्या?
तर चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
भूख लगी.
हा चला आता जेवण करतोय आम्ही. क्या
कुत्ता रोला है,
कुत्ते को भूख लगी? कुत्ते को खाना चाहिए?
वो रोला है अभी.
नहीं रोता है वो.
देख रोला है.
अरे चप्पल घाल तू, जूता घाल पहिले. बरोबर आहे, बोल. चाललं नाही का तुला तिच्यासोबत पार्लरमध्ये? पार्लरमध्ये नाही चाललं?
हाँ चालस पानी वानी वो टकला नहीं करना तूने.
तर आम्ही चाललोय आता पार्लरमध्ये आरू काजूचे केस काटायला.
ये रोला है अभी.
ताला लावलाय मी
अरे अरे रोना मत, रोना मत,
मोबाईल. आरूचे आणि काजूचे पप्पा घरी नाही आहेत, तर मीच घेऊन चाललोय आरू काजूला पार्लरमध्ये.
चट्टी
तर चला, तर बघा आरू बी तयार झाली आहे पार्लर जायसाठी. काजू इकडे ये. आणि काजू बी चालली केस काटायसाठी. आणि याला केस खूप छोटे करायचे आहेत, तर म्हणते केसाची मम्मी पप्पी घेऊन घेते केस. तर चला भेटूया पार्लरमध्ये. काजू तर आम्ही आलो आता पार्लरमधून केस काटून. मी पण छोटे छोटे थोडेसे केस सीधे केलेत. आणि आरूला पा, <laughs> आरूचे केस तर खूपच छान लागू राहिले.
3 2 1.
मागून दाखवू. वाव, किती सुंदर लग रहे मेरे आरू के बाल.
और मेरे काजू, माझ्या काजूचे बी केस पहा. आरू, काजू, श्रेयांश, काजू. तर काजूचे पण केस पहा कसे दिसू राहिली काजू. असं खूप दिवसाच्या बाद केस काटले जाता, खूप टाइम झाला होता केस काटासाठी. आणि आरूला आणि काजूला बेबी कट करायची होती, तर त्यांचे केस बेबी कट केली आहे, तर मस्त लागू राहील त्याच्यावर. आता छोटे हात, लहान हात तर बेबी कट केला जाते आणि अजून मोठे झाले, केस लंबे झाले तर मग काटला जात नाहीत केस, म्हणून त्यांचे पण बेबी कट केली. त्यांच्या मनाची ख्वाहिश पूर्ण झाली आहे. तर पहा काजूला, तर बघा माझ्या काजूचे पण केस हेअर कट मस्त झाली आहे. पिछे से दिखा, पिछे से मागून दाखव. तर बघा किती सुंदर लागू राहिले मस्त केस. आणि त्यांची लय दिवसापासून ख्वाहिश होती, लय दिवसापासून त्याची ख्वाहिश कट केली. आणि श्रेयांश आमचा इकडे लढतच राहतो, खूपच जिद्दीपणा करतो हा श्रेयांश आमचा. श्रेयांश हाय कर, हाय तर कर, हाय कर ना. आपे चल श्रेयांश, राग भरलं पा श्रेयांश, राग भरला. ये राग नको भरू, चल अंदर चल, ये राग नको भरू. तुला पिझ्झा खायला जाणार नाही का आरू? काजूला पण पिझ्झा खायला जायचं आहे ना पप्पा सोबत. आता त्याचे पप्पा येतील आणि त्यांना पिझ्झा खायला घेऊन जातील है ना. आजा, पिझ्झा खायला जाणार आहे ना.
हाँ, जाना तो है। बाय।
तर आणलाय पिझ्झा.
खोलो।
आरू काजूला खूप दिवसाचा पिझ्झा खायचा होता, तर आज घरीच आरूच्या आणि काजूच्या पप्पांना आणलाय पिझ्झा.
चाहिए मुझे अभी।
पिझ्झा ओपन करूया.
बाय। बाय।
ए उल्टा है वो, ऐसा है, उल्टा ही खोल दिया.
मैंने बोला ही था।
ए ऐसा पिझ्झा है, वाह अच्छा है.
रुको। बाय चाहिए मुझे।
क्या चाहिए श्रेयांशला, काय पाहिजे?
बाय।
रुक ना, क्या चाहिए क्या?
चीज तो डालने दे।
चीज थोड़ी ना है, चीज तो पहिले डाला है.
अब ये
पाहिजे कल खाना कल या आधा आधा पिझ्झा खा ले.
तो डाल तो दिया, तो डालना ही है।
हाँ कल लेंगे पप्पा. अब श्रेयांशला फ्रेंच फ्राइज खायचे आहे.
वो बहुत अच्छी चिल्ली है, बहुत अच्छी लगती है। इसको देखो, खाना नहीं आया आप लोग।
मसाला है वो ज़्यादा मत डालना.
मैं चिल्ली कुछ ज़्यादा ही बस बस बस, कितना
चिल्ली क्या हो?
ये भी डालू टमाटर सॉस.
डालेगी बस, पता नहीं।
हाँ, डाल इसको, खाना डाल.
अरे मेरे को नहीं। अरे रुकना यार, इतनी क्या जल्दी है इसको।
क्यों आज तो
टमाटो सॉस डालना।
मजे ही मजे नहीं, संडे संडे हॉलिडे, मस्ती करो.
नहीं माना। अब भाई तो मैं ऐसे खाऊं?
टमाटर सॉस नाही, थांब ना थोडी शांती ठेवा ना रे बुवा. लय घाई होती लेकराईले खायची. उठाओ अपना जिसको चाहिए वो चाहिए, उठाओ. श्रेयांश, श्रेयांश बाहेर गेला.
खा.
अभी ये खानी है।
तर खाय ना पिझ्झा. आम्ही खात आहे पिझ्झा. मस्त संडे हॉलिडेचा मजा करत आहे. तुझी मजा कर ये. ये ना. टमाटो सॉस टाकून खाते.
मुझे बात चाहिए.
फ्रेंच फ्राईज है, कल खाना फ्रेंच.
नहीं अभी बहुत टेस्टी है, अनलिमिटेड. खर्ची भी खा सकते नहीं है.
टेस्टी आहे.
बहुत दे दो मैं
खरंच खूप चांगला आहे पिझ्झा. कधी कधी मन झालं तर खायचं वाटते.
पूरा खा लूं मैं, सिर्फ थोड़ा सा दे दे, फिर पूरा खा लेना. बहुत मेरे को लगा कि ऐसे दिखेगा, बट ये बहुत टेस्टी है. अभी चीज आई थी इतनी लोगों की जगह
सिर्फ मेयोनीज डाला, चीज नहीं डाला इसमें. मस्त मजा झाले, मस्त मजा झाले पिझ्झा खाऊन. आप दे दो ना हळू. हा, तुम्ही घ्या ना.
खा ले मैंने. टेस्टी बहुत है ना.
टेस्टी आहे.
बहुत. तो ये डालना है.
खाऊ की नाही? तुम्ही खा ना, खा ना.
दो नहीं खा रहा.
पिझ्झा नहीं खा रहा. खा ले पिझ्झा भाई.
नहीं.
क्या पिझ्झा नहीं खा रहा?
क्या ये भी खा लिया नीचे का?
ये खाएगी तू?
पापा कर लिया थोड़े से मिर्ची.
आज खूप मस्ती केली संडेची, कारण की आज संडे होता. विहारामध्ये पण गेलो होतो आणि त्याच्यानंतर पार्लरमध्ये गेलो होतो पोरीला घेऊन केस काटायचे. आरू काजूचे केस पण काटले. आणि संध्याकाळी आम्ही आणलाय पिझ्झा. खूप दिवसाचा पिझ्झा खायचा म्हणून राहिलं तर पिझ्झा आणलाय. तर आज तर खूपच मस्ती झाली है ना, खूपच मजा झाली.
बहुत. क्या दो मैं ए, पापा नहीं खा रहे. पर तू तो खाएंगी.
ले खा ले.
चलो.
आखिरी ये बच्चा है, कौन खाएगा? आखिरी बच्चा ते बी आरूच खाईल. तर बाहेर चालू आहे मस्त पाऊस, बाहेर चालू आहे मस्त पाऊस, थंड थंडगार आणि खूपच जोरात पाणी पडलं आता. आणि आमच्याकडे चालू आहे पिझ्झा खायचा.
ओ,
फ्रेंच फ्राईज चाहिए, कल खाना फ्रेंच फ्राइज. श्रेयांसले फ्रेंच फ्राईज खायचा. त्या घरीच मी बनवतो त्याला आलूचे फ्रेंच फ्राईज. मी घरीच बनवतो तुले आलूचे फ्रेंच फ्राईज, ठीक है?
अभी.
अभी खाना है उसको, अभी 10 बज रहे हैं, अभी उसको फ्रेंच फ्राइज खाना है.
अभी.
कल बनाऊंगी, कल नहीं, कल.
अभी. अभी.
तर मजा आली मस्त पिझ्झा खायला. हा? कसं आज सिलेक्ट केलेलं आज खरंच त्याच्या मनासारखं झालंय आज, आहे ना? बाल बी खूपच लय छोटे झाले का लहान की सही आहे? केस सही आहेत ना? आईला दाखवलं नाही, आईला दाखवलं, आई चिल्लाईन है की. तर चला, खूपच मजा आल्या संडे हॉलिडेमध्ये. तर व्हिडिओ चांगली लागली तर, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.